नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वनरक्षक भरतीबद्दल एक नवीन अपडेट विद्यार्थी मित्रांनो घेऊन आलेला आहे. तर हे पत्र बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, आता सध्याचं पत्र विद्यार्थी मित्रांनो हे आहे. त्याच्यामध्ये यांनी काय सांगितलेलं आहे बघू शकता. 2024मध्ये विद्यार्थी मित्रांनो 2138 जागांची जी काही वनरक्षक भरती झालेली आहे आणि त्याच्यामध्ये जी मुलं सिलेक्शन झाले त्यांना नियुक्तीचे आदेशसुद्धा त्यांनी देण्यात आलेले आहेत. आणि मार्च 2024 नंतर जी काही रिक्त पदं आहेत तीसुद्धा भरण्यात येणार आहेत. जी काय डिसेंबर 24मध्ये ही जी काही नवीन भरती निघणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर या लेटरमध्ये जी काही जागा किती आहेत ते देण्यात आलेले आहेत, ते आपल्याला पाहायचं आहे. ओके, तोवर विद्यार्थी मित्रांनो चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघू शकता राज्यातील एकूण मंजूर व रिक्त पदे बघू शकता. तर इथं मंजूर पदे विद्यार्थी मित्रांनो किती होती, 9785 जी काही वनरक्षक पदाची जी काही जागा होत्या त्याच्यामध्ये भरलेली किती पदं आहेत तर 8101 ही पदं भरलेली आहेत. आणि आता सध्या विद्यार्थी मित्रांनो रिक्त जागा वनरक्षकच्या 1684 या रिक्त जागा आहेत. आणि वनरक्षक भरती विद्यार्थी मित्रांनो ही 12वीवरती भरती केली जाते. 12वी झालेल्या मुलांना खूप मोठी सुवर्णसंधी आहे. डिसेंबर अखेर ह्याची जाहिरात येईल विद्यार्थी मित्रांनो. याच्यामध्ये जागासुद्धा वाढण्याची शक्यता आहे. आणि पहिल्यांदा विद्यार्थी मित्रांनो 120 मार्काचा पेपर असतो. ओके, त्याच्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, तुम्हाला 54 मार्क पाडावे लागतात. त्यानंतर तुम्हाला 5 किलोमीटर मुलांसाठी आणि मुलींसाठी 3 किलोमीटर हे मैदानी चाचणी घेतली जाते आणि त्यानंतर सिलेक्शन होतं. खूप मोठी जी काय संधी आहे मुलांसाठी. आणि डिसेंबरमध्ये पोलीस भरती पण 9000 पदाची पोलीस भरती पण आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळं तुम्ही तयारीमध्ये राहा आणि अशीच अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून
त्यांना महाराष्ट्र पोलीस, railway police, jail police, राज्य राखीव police, excise police, driver police, bandsman police. तर विद्यार्थी मित्रांनो, पोलीस खात्यामध्ये जायचं असेल, ज्या विद्यार्थ्यांना लेखी पेपर काढायचा असेल तर लेखीचा कमीत कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करायचा असेल, याच वर्षी भरती व्हायचं असेल, त्या विद्यार्थ्यांसाठी लेखीसाठी फेमस असणारा क्लास आहे. लेखीची 100% हमी देणारा क्लास आहे. येथे तुम्हाला लेखीबरोबर फिजिकलचं परिपूर्ण मार्गदर्शन दिलं जातं. अत्यंत कमी फीमध्ये 100% रिझल्ट देणारी संस्था आहे. विद्यार्थी मित्रांनो, खालील दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून माहिती घ्यायची आहे तुम्हाला आणि पोलीस बनण्याचं स्वप्न विद्यार्थी मित्रांनो तुमचं साकार होणार आहे. ओके, त्यामुळं जो काही नंबर आहे, कोल्हापूरमध्ये क्लास आहे विद्यार्थी मित्रांनो, लेखीसाठी फेमस आहे. अत्यंत कमी फीमध्ये विद्यार्थी मित्रांनो मुलामुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय आहे. ओके, जो काय हा नंबर आहे विद्यार्थी मित्रांनो, ह्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून क्लास जॉईन करू शकता आणि जे लेखीचं जे काय पेपर आहे तो तुम्ही काढू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांना शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांना जी काही माहिती आहे ती मिळत जाईल. आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.